नमस्कार, मी रेश्मा साळुंखे. या विशेष बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज ठाकरे सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार झाला. विधानभवनाच्या प्रांगणात दुपारी शानदार सोहळ्यात नव्या मंत्र्यांनी शपथ घेतली. शपथविधी सोहळ्यानंतर News18 लोकमतचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी, उदय जाधव आणि सागर कुलकर्णी यांनी नव्या मंत्र्यांशी संवाद साधलाय.
जास्तीत जास्त आपल्याला प्रश्न सोडवता येतील, जे अडचणी आहेत त्या कशा आपल्याला दूर करता येतील, ह्या अडचणी दूर करत असताना आमचा शेतकरी समाज असेल किंवा युवा वर्ग जो बेरोजगारीच्या करता वणवण फिरतोय तो समाज असेल आणि अनेक जाती धर्माचे लोक जे राहतात तो समाज असेल, सगळ्यांना शहरी भाग, ग्रामीण भाग ह्या सगळ्यांना घेऊन, महिला सगळ्याच जणांना घेऊन राज्य चांगलं चालवण्याचा आमचा सगळ्यांचा
झालं गेलं गंगेला मिळालं.
युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे आधी आमदार झाले, आता मंत्री देखील झालेले आहेत, आपल्या सोबत आहेत ते. तुमचं अभिनंदन. आता कसं काम करणार? मंत्रालय कॅबिनेट मंत्री झालेला आहात, कोणतं खातं मिळेल?
नक्कीच मला वाटतं एक महत्त्वाची जबाबदारी आहे आणि जसं जसं मला कॅबिनेट सांगत जाईल, मुख्यमंत्री साहेब आहेत, उपमुख्यमंत्री साहेब आहेत, हे सांगत जातील आणि जी जनता सांगत जाईल तसं काम करेल.
पहिलं मंत्रिमंडळ असं आहे महाराष्ट्राच्या इतिहासातलं जिथे पिता पुत्र दोघेही मंत्रिमंडळात असणार आहे. आपली काय भूमिका?
नक्कीच, आणि मला वाटतं पूर्ण परिवार आहे, Shivsena परिवार आहे, राष्ट्रवादी Congress आहे, Congress आहे, इतर घटक पक्ष आहेत, तर ह्या परिवारासोबत काम करायला मजा येईल.
तुम्ही शिक्षण क्षेत्रात आणि पर्यावरण क्षेत्रात विशेष करून काम केलेलं आहे, तर तेच विभाग तुम्हाला मिळेल?
नाही, मी आधी पण सांगितलेलं की आमदार जरी वरळीतून जिंकलो असेल तरी महाराष्ट्राचा आमदार आहे, तसंच मंत्रीपद जरी मला कुठचंही खात्याचं मुख्यमंत्री साहेब देतील तरी मी प्रत्येक विषयाला सोडवण्याचा प्रयत्न करेन आणि जे सहकारी आहेत त्यांच्याबरोबर काम करण्याचा प्रयत्न करणारच.
धन्यवाद News18 लोकमतशी बोलल्याबद्दल. तर आपण पाहिलं की युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे आता मंत्री झालेले आहेत, वरळीचे आमदार आहेत आणि आता मंत्री झाल्यानंतर त्यांना कोणतं खातं मिळतंय हे पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह उदय जाधव, News18 Lokmat, Mumbai. आपल्यासोबत आता अमित देशमुख आहेत. तुमचं अभिनंदन, मंत्रीपद झालं, आता काय पुढची जबाबदारी?
आभारी आहे. Thank you. नाही, आता आदरणीय सोनियाजी गांधी, आदरणीय राहुलजी गांधी निर्णय करतील. जे निर्णय ते घेतील तर त्या निर्णयानुसार काम करायचं.
पुन्हा एकदा घरामध्ये मंत्रीपद आलेलं आहे. जेव्हा कळलं की मंत्रीपदाची शपथ घेतात, की कसं वातावरण होतं देशमुख कुटुंबामध्ये, कसं वातावरण होतं?
नाही, कुटुंब म्हणून देशमुख कुटुंबियासाठी हा आनंदाचाच दिवस आहे आणि मतदारांचे, पक्षाचे आम्ही सदैव ऋणी आहोतच. मला असं वाटतं की हा जो विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे याला सार्थ ठरणं ही आमची प्राथमिकता आहे.
लातूर आणि मराठवाड्यामध्ये दुष्काळ परिस्थिती आहे, पाण्याचा तर आहेच प्रश्न, शेतकऱ्यांचे देखील अनेक प्रश्न आहेत, ते काय करणार?
नाही, या सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी याची घोषणा नुकतीच केली. शेतकऱ्यांकडनं स्वागत होतं या निर्णयाचं. आता या निर्णयाची अंमलबजावणी, शेतकऱ्यापर्यंत या योजनेचा लाभ कसा पोचेल हे पाहणं या सरकारचा मंत्री म्हणून ही आमची जबाबदारी असेल आणि ते आम्ही निश्चित पार पाडू.
धन्यवाद News18 लोकमतशी बोलल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह उदय जाधव, News18 Lokmat, Mumbai.
आपल्यासोबत एक असे नेते आहेत की जे सातत्यानं संघर्ष करण्याकरता ओळखले जातात आणि आज मंत्रिपदावरचा प्रवास पुन्हा एकदा तुम्ही करताय, काय आज भावना आहे?
काही भावना नाहीत. 20 वर्षापूर्वी आमदार झालो तेव्हा जी भावना होती की ह्या माध्यमातून गरिबांची, शोषितांची, दलितांची, पददलितांची, स्त्रियांची, महिलांची, भगिनींची जिथे जिथे शोषण आहे तिथे तिथे मी धावून जाईन, ही जी भावना होती ती आज अजून तीव्र झाली. अधिकार मिळाले, त्याचा वापर करायचा.
आणि तुम्ही शपथ घेताना आज माता रमाईंचाही उल्लेख केला आदराने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाही उल्लेख केला.
जो मी नेहमी करतो, मी आज नवीन करतोय का?
आणि आज तुम्हाला आजही विसर नाही पडला तुम्हाला त्याचा.
असं आहे की श्वासामध्ये रमाई आहे, श्वासामध्ये भीमाई आहे, श्वासामध्ये भीमराव आहेत, श्वासामध्ये शिवाजी महाराज आहेत, श्वासामध्ये फुले आहेत, शाहू आहेत, श्वासामध्ये शरद पवार आहेत. विसर कसा पडणार? त्यामुळे ते ओघात येतं, असं काही जाणून बुजून आणावं लागत नाही.
पहिल्यांदा जेव्हा तुम्ही शपथ घेतली होती राजभवनावर तेव्हा देखील तुम्ही एक आठवण काढली होती की ही शपथ घेतल्यानंतर इतक्या संघर्षानंतर तुम्ही या पदापर्यंत पोहोचतात, आज कोणाची आठवण येते मला?
आज जर खरी विचाराल तर आईची आठवण येते.
एक शेवटचा राजकीय प्रश्न, की Devendra Fadnavis जे राज्याचे माजी मुख्यमंत्री ते आता विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांनी या कार्यक्रमाला येणं टाळलं,
चला आता बस नाही, मला वाटतं की देवेंद्रजींनी मोठं मन करून यायला पाहिजे होतं. असं की त्यांच्या आयुष्यात तो आनंदाचा क्षण उपभोगायला आम्ही सगळे गेलो होतो. शेवटी प्रत्येक माणसाच्या आयुष्यात हा क्षण क्वचित येत असतो, क्वचित. ह्या क्षणामध्ये त्याच्या तोंडात साखर टाकून, ठीक आहे ना, राजकीय वैरी आपण आहोत, विचारांचे वैरी आहोत, एक दुसऱ्याचे वैरी नाही आहोत. आजची ही शपथ प्रत्येकाच्या आयुष्यातला एक सर्वात यशाचा मोठा क्षण असतो. अशा क्षणामध्ये तुम्ही राजकारण करून तुम्ही मनाने छोट्यात हे दाखवून दिलं. मला वाईट वाटतं की ह्या पक्षाने असा निर्णय देऊन या पक्षाची मानसिकता किती छोटी आहे, हे किती कोत्या मनाचे आहेत हे अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून.
काय सल्ला द्याल भाजपला?
मन मोठे करायला शिका, सूड द्वेष बाजूला ठेवा, सगळ्याच ठिकाणी राजकारण करायचं नसतं.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकर सोबत विवेक कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai. काय पहिली प्रतिक्रिया? शपथ तुम्ही घेतलेली आहे, जबाबदारी तुमच्याकडे आहे आता मोठी, काय प्रतिक्रिया पहिली?
नाही, खरं म्हणजे जबाबदारी ही सर्वांवर असते, माझ्यावर बी आहे आणि ती जबाबदारी पार पाडण्यासाठी आता आदरणीय उद्धवजी जी जी जबाबदारी सर्व मंत्र्यांना देतील त्या पद्धतीने पुढच्या भविष्यामधल्या कामकाजाला सुरुवात करू आणि निश्चित शेतकऱ्यांचा, बेरोजगारांचा आणि युवकांचा मोठा प्रश्न महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्याच्यावर मात करण्यासाठी गेल्या 5 वर्षामध्ये झालेली कामं आणि या 5 वर्षामध्ये होणारी कामं याचा तुलनात्मक विचार पुढच्या निवडणुकीला केला जातो. म्हणून हे 5 वर्ष ही महाविकासआघाडी ज्या पद्धतीने स्थापन झाली, तिन्ही पक्षाचे अनुभवी लोक आहेत आणि त्या माध्यमातून सरकारच्या अनेक योजनेचा लाभ ग्रामीण भागापासून शहरापासून तर झोपडपट्टीपर्यंत कसा देता येईल.
आज जेव्हा तुम्ही शपथविधी हा झाला सगळा, तेव्हा ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री आहेत आणि सोबत आदित्य ठाकरे यांनी देखील शपथ घेतली. तो अनुभव नेमका कसा होता? कारण पहिल्यांदा ठाकरे हे सत्तेच्या राजकारणात स्वतः उतरले.
खरं म्हणजे हा राजकारणामधला पहिला सोन्यासारखा दिवस आहे का एकाच मंत्रिमंडळामध्ये आदित्यजी आणि आदरणीय सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आहे आणि ते तरुण आहेत. या तरुण माणसाला काम करण्याची संधी आहे. मला वाटतं का आदित्य ठाकरे साहेब या महाराष्ट्राला न्याय देण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही.
शेवटचा प्रश्न, तुमचे पूर्वीचे मित्र Devendra Fadnavis मात्र या शपथविधीला आले नाहीत, भाजपचे इतर नेते देखील या शपथविधीला आलेले नाहीये, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
खरं म्हणजे विरोधी पक्ष या नात्याने त्यांनी यायला पाहिजे होतं. त्यांच्या शपथविधीला आम्ही हजर होतो, आमच्या शपथविधीला त्यांनी हजर राहायला पाहिजे होती. ही जी परंपरा आहे ती कुठेतरी खंडित केली त्यांनी. आणि मला वाटतं राजकारणामध्ये द्वेष आणि विरोधला विरोध न करता संगनमताने ज्यावेळेस तुमच्याकडे मेजॉरिटी येईल त्यावेळेस तुम्ही राजकारण करा, परंतु ज्यावेळेस महाराष्ट्राचा प्रश्न आहे सर्वांनी एकत्रित येऊन राजकारण करावं ही आमची अपेक्षा होती. निश्चित ते आले नाही, त्याबद्दल आम्हाला दुःख आहे.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेटेकर सोबत विवेक कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
तुमची पहिली प्रतिक्रिया काय? शपथ मिळालं, कारण की अनेक वर्ष आपण आमदार आधी टर्म केलेला आहात आणि आज उत्तर महाराष्ट्रातून आपणास निवडलेलं आहे.
हे तेवढंच खरं आहे की मी 7 वेळा निवडून आल्यानंतर आज पहिल्यांदा मंत्रिमंडळात माझा समावेश झालेला आहे आणि माझ्या नेत्यांनी, माझ्या पक्षाने मला न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि निश्चितपणे माझ्या उत्तर महाराष्ट्रामध्ये असेल आणि राज्यात आदिवासी काही भाग आहेत त्या भागामध्ये निश्चितपणे काम करण्याची मला संधी मिळेल असं विचार करतो मी. पण आता माझा तो अधिकार नाही आहे, मी कुठलं खातं मिळेल, मला कुठलं मागितलं पाहिजे हा माझा अधिकार नाही, मुख्यमंत्री महोदयांचा तो अधिकार आहे. कुठलं खातं, कुठलं डिपार्टमेंट मला मिळतं. पण निश्चितपणे एक काम करायला संधी मिळाली म्हणून मी सगळ्यांचा आभारी आहे, पक्षाचा आभारी आहे, माझ्या नेत्याचा आभारी आहे, एवढं खरं आहे.
साहेब, शपथविधीचा आज चर्चेचा विषय तुम्ही आणि वर्षा गायकवाड राहिला, तर राज्यपालांची जी भूमिका एकदम दिसली, एकदम अत्यंत त्यांनी थांबवून परत एकदा तुम्हाला शपथ घ्यायला लावली, तर यावर तुमची मुळात प्रतिक्रिया काय? कारण की यापूर्वी मला मान्य आहे की आपण ज्यावेळेस आधी होतो त्यानंतर गॅप पडला होता, शपथ घेतली, परत रिपीट केलं.
काय झालं, मी शपथ तर म्हणजे जे काय आहे शपथग्रहणचा जो का नमुना आहे त्या नमुन्याप्रमाणे शपथग्रहण केलं. पण मी फक्त एवढंच बोललो की निसर्गाला आणि मानवतावादाला मी नतमस्तक होतो आणि मला ज्यांनी 7 वेळा निवडून दिलं आहे त्या मतदारांना आणि महाराष्ट्र भारतीय जनता, भारतातली जेवढी जनता आहे त्यांना मी वंदन करतो आणि मग जी राज्यघटना आहे ती माझ्या अंतरात्म्याला अर्पण करतो. एवढंच फक्त मग काय वाक्य होतं.
गैर नव्हतं असं
गैर कदाचित मी जास्त बोललो असेल, पण ते इतरांनी जसे जय भीम बोलले, जय आंबेडकर, जसं आता हे रमाबाई आंबेडकर, ज्योतिबा फुले, सगळ्यांनी नावं घेतले.
निसर्गाला अर्पण तुम्ही काय केलं, म्हणजे त्याचं मुख्य प्रमुख कारण काय?
नाही बघा, निसर्गाला आम्ही निसर्गाची पूजा म्हणजे सगळं झालं ना. निसर्गाला आणि मानवतावादाला वंदन करतो, नतमस्तक होतो, काय चुकीचं आहे?
कोणत्या खातं अपेक्षित धरता आणि पुढे काम कसं होईल
बघू आता. म्हणजे तो अधिकार मुख्यमंत्री महोदयांचा होतो. मुख्यमंत्री महोदय कुठलं खातं देतं मला माहीत नाही. Congress पार्टीकडनं कदाचित बोललं जातं खाजगीमध्ये किंवा तुम्हाला आदिवासी विकास खातं दिलं जाईल किंवा असं. आता तो अधिकार मुख्यमंत्री महोदयांचा आहे, ते जे ठरवतील आणि जे काही खातं देईल ते त्याप्रमाणे काम करूया. पण निश्चितपणे कामाला संधी मिळाली म्हणून सगळ्यांचा आभारी आहे.
धन्यवाद. धन्यवाद. Video journalist Ganesh Kalesar, Sagar Kulkarni, News18 Lokmat, Mumbai.
तेव्हा नव्या मंत्रिमंडळातल्या नवनिर्वाचित मंत्री आणि राज्यमंत्र्यांशीही बातचीत अशी सुरू राहणार आहे. मात्र एका छोट्याशा ब्रेकनंतर लगेच परत येतोय. बघत रहा News18 Lokmat.
मी अजित अनंतराव पवार. मी अशोक शंकरराव चव्हाण. मी विजय नामदेवराव वडेट्टीवार. मी दिलीप दत्तात्रय वळसे पाटील. मी अमित विलासराव देशमुख.
मी आदित्य रश्मी उद्धव ठाकरे.
ब्रेकनंतर आपलं स्वागत. महाविकासआघाडी सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार आज झाला. विधानभवनाच्या प्रांगणात शानदार सोहळ्यात नव्या मंत्र्यांनी आज पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. शपथविधी सोहळ्यानंतर News18 लोकमतचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी, उदय जाधव आणि सागर कुलकर्णी यांनी नव्या मंत्र्यांशी संवाद साधला.
कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे सुनील केदार यांनी. सर, काय प्रतिक्रिया येते? विदर्भामध्ये संधी मिळालेली आहे, कारण की अत्यंत चुरस होती विदर्भामध्ये.
लोकांच्या अपेक्षा व गोरगरिबाच्या अडचणी दूर करण्याच्या दृष्टीकोनातून पूर्ण आपली राजकीय ताकद कामाला लावणार आणि Congress पक्षाचा सर्व धर्म समभाव ही विचारधारा आहे, त्याला घेऊन चालणार.
विदर्भामध्ये आधीचं सरकार होतं, मुख्यमंत्री होते, फायनान्स मिनिस्टर होते, तुम्ही पण पूर्व विदर्भाच्या भागांमधून येत आहे. त्या भागांमध्ये आता सगळ्यात मोठं लक्ष असेल की आधीची तुलना आणि आत्ताची तुलना केली जाणार आहे.
बरोबर आहे, त्यांनी नुसता गप्पा केला, कामं केले नाही. कामं केले असते तर ज्या ज्या शहरामध्ये मुख्यमंत्री ज्या शहरात आले, त्या मुख्यमंत्री त्या Devendra Fadnavis त्या शहराचे महापौर आले. नितीन गडकरीसारखं मोठं व्यक्तिमत्व नागपूर आहे. असं असतानाही नागपूर महानगरपालिका सुद्धा महापौर हा BJPचा आहे. मागच्या 5 वर्षामध्ये नागपूर महानगरपालिका बँकरप्ट झालेली आहे. तिथल्या कर्मचाऱ्याचे पगार 2-2 वर्ष होत नाही आणि त्या ठिकाणी असलेल्या ठेकेदाराचे 1-1 वर्ष पेमेंट मिळत नाही आणि म्हणून आपल्याला तो त्यांनी भमरायास केलेला ही गोष्ट तेवढीच करेल.
तुमच्या आणि Devendra Fadnavis आंची मैत्री सुद्धा खूप चर्चेचा विषय. अशा परिस्थितीत आज तुमच्या शपथविधीला ते अनुपस्थित राहिले.
तो त्यांचा विषय, त्यांनी याचं मत त्यांच्याकडे जाणून घ्यावं.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेसह सागर कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या आशीर्वादानं या मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची संधी मला मिळालेली आहे. माननीय उद्धव ठाकरे साहेबांचं मी मनापासून ऋण व्यक्त करतो आणि त्यांना जे अपेक्षित, त्यांना जे अभिप्रेत काम आहे ते राज्य सरकारचं काम महाराष्ट्रामध्ये आम्ही निश्चित करून दाखवू, एवढंच या निमित्तानं सांगतो. शिवसेनेनं सगळ्यात प्रथम अतिवृष्टीच्या काळामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर भागामध्ये स्वतः शिवसैनिक, शिवसेनेचे सर्व आमदार आणि विशेषतः त्यावेळी माननीय एकनाथ शिंदे साहेब, आम्ही सगळ्यांनी पूरग्रस्तांना मदत करण्याचं काम केलेलं आहे. जे आव्हान सरकारच्या समोर येईल ते आव्हान खंबीरपणाने पेलण्याची आमची सगळ्यांची तयारी आहे.
शिवसेनेचे मंत्री अनिल परब आता आपल्या सोबत आहेत. मुंबईतून तुमचं नाव आलं आणि तुम्ही आता शपथ घेतलेली आहे, काय प्रतिक्रिया तुमची?
Shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या आशीर्वादाने मी आज महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून शपथ घेतली आहे. एक अतिशय चांगली भावना, आनंदाची भावना आज मनात आहे, कारण गेले कित्येक वर्ष मी Shivsena पक्षाची प्रामाणिक सेवा करत असताना आज मुख्यमंत्र्यांच्यामुळे आणि उद्धव साहेबांमुळे आज मला महाराष्ट्र राज्याची सेवा करण्याचा जो सन्मान मिळालेला आहे, एक अतिशय चांगलं वातावरण असं वाटतंय की आपण जशी पक्षाची सेवा प्रामाणिकपणे केली तशीच महाराष्ट्राची देखील सेवा प्रामाणिकपणे करावी.
Shivsena पक्षासाठी अनेक मोहिमा तुम्ही यशस्वी करून दाखवल्यात, अवघड होत्या ज्या, आता तुम्हाला कोणतं खातं मिळणार, कोणती जबाबदारी देणार आहे?
मला शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री जी जबाबदारी देतील, यापूर्वी देखील पक्षात त्यांनी मला जी जबाबदारी दिली ती मी प्रामाणिकपणे पार पाडली, यशस्वीपणे पार पाडली. तसंच महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून मला जी जबाबदारी देतील ती मी यशस्वीपणे पार पाडेल.
त्यासोबत अनिल परब यांचे कुटुंब देखील आहे, ते देखील अत्यंत खुश झाले. काय प्रतिक्रिया तुमची?
खूप आनंदाचा दिवस आहे आमच्यासाठी, सगळ्यात अत्यंत आनंदाचा दिवस आहे.
साहेब आज मंत्री झाले आणि आपण साहेबांना रस्त्यावरती पाहिलं आंदोलन करताना, लढाई लढताना,
हो हो हो, अगदी अगदी त्यांच्या म्हणजे श्रमाचं चीज झाल्यासारखं आहे.
झालं.
अगदी.
तुम्हाला काय बोलायचंय का बाबांबद्दल? काय बोला?
खूप आनंदाचा दिवस आहे आणि त्यांचे जे पण श्रम होतं त्याचा आज आपण फळ बघतोय.
जेव्हा पहिल्यांदा कळलं की बाबा मंत्री होणार आहेत, काय प्रतिक्रिया, घरात कसा जल्लोष झाला?
खूप आनंदात.
किती वाजता कळलं?
3 o'clockला कळलं.
काय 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 प्रतिक्रिया, कसा जल्लोष केला ज्या वेळेला कळलं की बाबा आता मंत्री होणार?
नाही, खूप सगळे आनंदित होते, एकदम बरं वाटलं.
बरं वाटलं. किती वाजता कळलं आणि कसा जल्लोष केला घरात?
नाही, घरात म्हणजे अगदीच जसं जसं कळलं ताबडतोब आम्ही म्हणजे सगळ्यांनाच फोन केले अगदीच, म्हणजे की बाबा आनंदाचं म्हणजे जसं झालेलं आहे तर सगळेच खुश झालेले आहे.
सगळे खुश झाले.
अगदी अगदी.
तर आपण बघतोय की परब कुटुंबीय खूप आनंदित झाले आहेत. जसा कळलं की बाबा आता मंत्री होणार आहे, त्यामुळे घरामध्ये साहजिकच आनंदाचं वातावरण झालं. सगळ्यांचे फोन कॉल बिझी झाले आणि सगळीकडे जल्लोष सुरू झालेला आहे परब कुटुंबामध्ये. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह उदय जाधव, News18 Lokmat, Mumbai.
ब्रेकनंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाविकासआघाडी सरकारचा मंत्रिमंडळ विस्ताराचा सोहळा, शपथविधीचा सोहळा आज पार पडला आणि अनेक नव्या चेहऱ्यांनी आज शपथ घेतली. त्यानंतर त्यांनी काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत बघूयात.
आपल्याबरोबर अनिल देशमुख आहेत. गृह खातंची जबाबदारी तुमच्याकडे येते, ही खूप जोरदार चर्चा आहे.
असं आहे, मी आदरणीय पवारसाहेबांच्या आशीर्वादाने आज मंत्री झालो. अजून मला कल्पना नाही की मला कोणतं खातं मिळणार, पण जे कोणतं खातं आदरणीय साहेब देतील त्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करील आणि जी जबाबदारी येईल त्याचं सोनं करण्याचं काम माझ्या माध्यमातून होईल.
विदर्भाला सगळ्यात जास्त न्याय अजून पुढच्या काळामध्ये मिळेल, कारण की 5 वर्ष विदर्भाची सत्ता होती सलग फडणवीस मुख्यमंत्री.
पुढील काळामध्ये सुद्धा विदर्भामध्ये आमची राष्ट्रवादी Congress चांगल्या पद्धतीने वाढली पाहिजे, यासाठी आम्ही सर्व मंडळी एकत्र येऊन काम करू.
धन्यवाद. आपल्याबरोबर होते अनिल देशमुख की ज्यांना गृह खातं मिळेल अशी जोरदार चर्चा आहे. त्यांचं म्हणणं आहे की पवार साहेब जे खातं देतील ते घेऊ आणि काम करू. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेसह सागर कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
आपल्यासोबत आता विश्वजित कदम आहेत, ज्यांनी नुकतीच शपथ घेतलेली आहे. शपथ घेतली, आता खातं कोणतं मिळणार?
आता बघा, मुळात मी Congress पक्षाच्या आमच्या नेत्या आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधी, आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी आणि Congress पक्षाच्या श्रेष्ठींचे मनापासून आभार मानेल की त्यांनी माझ्यासारख्या एका तरुण आमदारांना या ठिकाणी राज्याच्या मंत्रिमंडळात काम करण्याची संधी या ठिकाणी दिलेली आहे. महत्त्वपूर्ण संधी आहे, आव्हानही बरीच आहेत, त्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न, तरुणांचा बेरोजगारीचा प्रश्न, इतर काही प्रश्न आहेत आणि मला खात्री आहे की हे सरकार, महाविकास आघाडीचं सरकार चांगल्या पद्धतीने काम करेल आणि हे प्रश्न सोडवण्याची भूमिका पार पाडेल.
कदम कुटुंबामध्ये पुन्हा एकदा मंत्रिपद आलेलं आहे. जेव्हा पहिल्यांदा समजलं की मंत्री होण्यासाठी शपथ घ्यायचा कॉल आलाय तुम्हाला, कसं घरात वातावरण होतं एकूण?
ही मुळात अत्यंत भावनिक होतं, कारण प्रथम मला माझे वडील आदरणीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांची खूप प्रकर्षपणे आठवण झाली, कारण ते आज असते तर त्यांना एक वेगळा भावनिक आनंद निश्चितपणे झाला असता, परंतु दुर्दैवाने ते नाही आहेत. पण ते माझ्या पाठीशी आहेत, त्यांचे विचार आहेत, त्यांचा एक आशीर्वाद आहे, त्यांचे मार्गदर्शन आहेत आणि म्हणून घरात निश्चितच आमच्या आईलाही एक वेगळा आनंद झाला, आमच्या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांना आनंद झाला, पलूस कडेगावच्या माझ्या मतदारसंघातील सर्वसामान्य लोकांना एक वेगळा भावनिक आनंद झालेला आहे. आणि निश्चितच एक जबाबदारी माझ्यावर आलेली आहे, ती जबाबदारी मी अत्यंत प्रामाणिकपणे चांगल्या पद्धतीने लोकांचे प्रश्न सोडून या ठिकाणी पार पाडेल.